हे मेन रोड आहे, अंजली नगरहून वर येते सुंदामाता मंदिराकडं. मेन रोड ओके आहे, ड्रेनेज लाईन आहे, सगळं आहे. आता मध्ये चाललो आपण बाबाजीनगरच्या कमानीमध्ये. 20-30 मीटर रोड आहे थोडासा चांगला, पण ड्रेनेज लाईन इथेही नाही. तसंच खाली गेलं तर कुठंच रोड नाही, बघू शकता तुम्ही. बघा इथं कुठंच ड्रेनेज लाईन नाही कोणालाच. हो का, बघू शकता कच्चा रोड, सगळं ड्रेनेज लाईनचं कुठंच नाही ड्रेनेज लाईन, सगळं सांडपाणी सगळं असं रोडलाच येते. खालीपर्यंत रोड कच्चा आहे सगळा, बघू शकता. आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, निवडणूक झाल्यानंतर काय होईल, कोण निवडून येईल ते कोणालाही माहीत नाही, पण जनतेचं काम झालं पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ बघत राहा, चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.